जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव आरुषी अनंत रावणग. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मी 9 वर्षांची आहे. माझ्या शाळेचे नाव the GMS high school आणि मी विलेपार्ले ईस्टमध्ये राहते. मी आज श्री मनाच्या श्लोकातील 48वा श्लोक म्हणून दाखवणार आहे. सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्व उत्तमाचा. या श्लोकातून समर्थ रामदास असा संदेश देतात की आपण नेहमी देवाच्या कार्यासाठी झिजलो पाहिजे. आपल्या मुखामध्ये अखंड देवाचं नाम, राम नाम नित्यनेमाने झालं पाहिजे. आपण नेहमी स्वधर्माच्या म्हणजेच सत्याच्या मार्गावर चाललो पाहिजे. आपण सत्याच्या मार्गावर चाललो तरच आपण उत्तम माणूस घडणार आणि या तीनही क्रिया किंवा कर्म आपल्याकडे असतील तरच आपण देवाचा सर्वोत्तम दास होऊ शकतो, ज्यामुळे आपल्याला जगामध्ये धन्यता प्राप्त होईल आणि आपल्या जन्माचं सार्थक होईल. जय जय रघुवीर समर्थ.